मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, माध्यम वृत्तामध्ये आपलं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा देत असताना या नवीन वर्षामध्ये आम्ही काही नवीन संकल्प घेऊन तुमच्यासमोर येणार आहोत. नवीन नवीन घडामोडी तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. आज एका एक वेगळ्या विषयावर, ज्वलंत विषयावर आज चर्चा करण्यासाठी आपण स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे ॲडव्होकेट मनोज ज्ञानोबा कराड. भारतीय जनता पार्टीमध्ये ज्या विविध विंग आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र अधिवक्ता परिषद, त्याच्यामध्ये पदाधिकारी म्हणून मनोजराव यांचा वाटा आहे. ते सार्वजनिक आणि सामाजिक चळवळीमध्ये हिरिरीने काम करतात. भगवान बाबा विकास मंडळाचे ते पदाधिकारी आहेत. मागच्या पंचवीस पंचवीस एक वर्षापासनं ते वकिली व्यवसायामध्ये कार्यरत आहेत. ग्रामपंचायतीचे सरपंच, त्याच्या बँकेचे पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनाशी वेगवेगळा त्यांचा सहभाग असतो. असे विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले ॲडव्होकेट मनोज कराड यांचं स्टुडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मनोजराव, माध्यम वृत्तमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे आणि आपलं मन या यूट्यूब चॅनलमध्ये देखील मी मनापासून स्वागत आपलं करतो.
नमस्कार.
आणि आपण जवळपास फौजदारी वकील म्हणून मराठवाड्यामध्ये ज्येष्ठ विधिज्ञ म्हणून परिचित आहात. त्याच अनुषंगानं देखील आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत. माझा पहिला थेट प्रश्न तुम्हाला असा आहे की सध्या जे प्रकरण चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये, त्याच्यामध्ये वंजारी समाजाला ठरवून टार्गेट करण्याचा प्रयत्न काही नेते करत आहेत का? आणि याला जोडूनच दुसरा प्रश्न माझा असा आहे की या निमित्तानं बीड जिल्ह्यामधील वंजारी समाजापुरताच हा प्रश्न न राहता मराठवाड्यातील वंजारी समाजाला भीतीच्या सावटाखाली समाज वावरतो आहे असं तुम्हाला वाटतं का?
नमस्कार. वास्तविक पाहता आपण जो प्रश्न पहिला प्रश्न विचारला की वंजारी समाजाला टार्गेट केलं जात आहे का, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमचा वंजारी समाज हा खूप गरिबीतून आणि दारिद्र्यातून बा वर आलेला समाज आहे. हा समाजाचं मूळ काम म्हणजे काय आहे की ऊसतोड कामगार पुरवणारा महाराष्ट्रातला एक फार सगळ्यात मोठा समाज म्हणजे वंजारी समाज. साहेब, आमच्या दादा परदादा ह्यांच्या पूर्वीपासून आम्ही कष्ट करत आलेलो आहोत. आम्ही ऊसतोडीच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या राज्यात जात असतो. आम्हाला ऊस तोडणं किंवा काम करणं हे नवं नाही. परंतु जसा जसा समाज शिकत गेला आणि शिक शिक शिक्षणाच्या माध्यमातून समाज मोठा होत गेला, त्या त्यावेळी आमचे काही राजकारणातले काही लोक लोक हे मोठे झाले आणि ते समाजकारणात चांगल्या प्रकारे काम करू लागले. परंतु मागील काही वर्षात म्हणा आपण पाहत आलेलो आहे की बबनराव ढाकणे असतील, गोपीनाथ मुंडे असतील, त्यानंतर पंडितरावजी दौंड असतील, पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, हे सर्व राजकारणात उत्तरोत्तर प्रगती करत आले आहे आलेले आहेत आणि सामाजिक काम ते फक्त वंजारी समाजाचंच नव्हे तर बाकी इतर सगळ्या समाजाला सोबत घेऊन ते काम करत आहेत. परंतु राजकारणात कुरघोडी करण्याचा प्रकार असतो. या प्रकारातून धनंजय मुंडे साहेब असतील किंवा आमच्या जे पुढारी आहेत बीड जिल्ह्यातले असतील बघ, या समाजाने काही समाजाच्या विरोधात राजकारणात कुरघोडी केली किंवा त्यांच्या ते प्रगती केली, त्यांना जे यश प्राप्त झालं ते यश काही विशिष्ट लोकांना बघवत नाही, हे ज्याच्यातून दिसून आलं. आणि मग हे यश जर हे यश विरोधकांना पचवता येत नाही, हे देखवत नाही, त्या त्यामुळं त्यांनी काय केलं की आता हे देशमुख हत्या प्रकरण जे मस्साजोगचे सरपंच आहेत धनंजय हत्या प्रकरणाच्या आडून ह्या आमच्या राजकीय नेतृत्वांना संपवण्याचा प्रयत्न आणि घाट घातलेला आहे. आणि मग मी तुम्हाला ह्या तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे, तर दुसरं प्रश्न असे की वंजारी समाज हा भीतीच्या सावटाखाली आहे का? तर वंजारी समाज हा पूर्वीपासून ऊसतोड कामगार राहिलेला आहे. त्यांची ब नवीन बाळंतीण झालेली बाई सुद्धा आठव्या दिवशी फडावर जाऊन काम करते आणि ऊस तोडायचं त्या कोयत्यानं काम करते. त्याच्यामुळे वंजारी समाजाला रानावनात जाऊन काम करायचं, एकट्यानं काम करायची सवय, त्याच्यामुळे वंजारी समाज हा भीतीच्या सावटाखाली राहील असं मला वाटत नाही आणि वंजारी समाज काही त्या भा भावनेत कधीच राहणार नाही. परंतु ह्या का राजकारणाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातले हे जे प्रकार झाले त्यात त्या माध्यमातून मग आमदार धस साहेब असोत, बाकी जरांगे साहेब असोत, हे लोक वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला आता टार्गेट करायचा प्रयत्न करत आहेत. आणि परभणीची काल परवाची सभा झाली, त्यामध्ये जरांगे साहेबांनी सांगितलं की आम्ही धनंजय मुंडे यांना रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. ह्या गोष्टी जो आहे तर समाजाच्या हिताला बाधक ह्या गोष्टी होत आहेत. या गोष्टीतून होणार काय, पुढारी ज्या त्या ठिकाणी ज्या त्या लेवलला राहतील, पण समाजा समाजात तेढ निर्माण होऊन कुठंतरी आणखी ठिणग्या पडण्याची शक्यता आहे. आणि माझी माझ्या समाजाला विनंती आहे की एखाद्या व्यक्तीनं एखाद्या समाजाबद्दल काही मत व्यक्त केलं असेल तर त्या म त्या व्यक्तीची पात्रता, त्या व्यक्तीची कुवत, त्या व्यक्तीनं बोललेला विषय कितपत घ्यायचा हे आपल्या समाजानं ठरवलेलं पाहिजे.
एखाद्या नेतृत्वानं जर असा आपल्या समाजावर आक्षेप घेतला असेल, समाजाबद्दल बोलत असेल, तर त्याला ह्या समाजातलं आपल्या दोन समाजात भांडण लावायचंय आणि ह्या दोन समाजातलं भांडण लावून त्यांना त्यांची पोळी भाजून घ्यायची असं मला वाटतं. त्याच्यामुळं आपल्या समाजानं, वंजारी समाजानं विशेषतः संयम दाखवणं यावेळी गरजेचं आहे. आपल्यासाठी कुणी आपल्याला अडवेल आणि आपल्याला कुणी बाहेर निघू देणार नाही हा विषय, हा चर्चा हे ते फक्त म्हणणाऱ्याच्या तोंडापुरतं मर्यादित असतं. आपल्यापर्यंत असं कोणती गोष्ट येणार नाही, कारण आपण आधीच ऊसतोड कामगार आहेत, कोयता कुठं चालवावा लागतो हे आपल्याला खूप चांगलं माहीत आहे. त्याच्यामुळं आपण ह्या आपला नाद कुणी करणार नाही. परंतु काही लोक चुकीच्या माध्यमातून तुम्हाला उचकावून देण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ह्या माध्यमातून तुम्ही कसलंही संयम दाखवण्याची ही वेळ आहे. काळ ठरवेल, वेळ सांगेल की कोण गुन्हेगार आहेत कोण आहे. आणि विशेष म्हणजे अशी प्रवृत्ती करत असणार देशमुखाचे जे मारेकरी आहेत ह्या प्रवृत्तीला जात नसते, गुन्हेगारांना कधीच जात नसते. परंतु आम एखाद्या समाजाच्या व्यक्तीवर अन्याय झाला की रस्त्यावर यायचं आणि न्याय मागायचा, न्यायाची वाट सुद्धा बघायची नाही, ह्या प्रवृत्ती ह्या सध्याच्या परिस्थितीला चांगल्या नाहीत. या प्रवृत्तीमुळे दोन समाजात तेढ निर्माण होऊन एकमेकांचे खुनं पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे मला वंजारी समाजांना हे सांगायचं की आपण खूप प्रगती केलेली आहे, आपण खूप शून्यातून जग निर्माण केलेलं आहे. आज आपण सनदी अधिकारी बघा, एज्युकेशन मध्ये बघा, डॉक्टर्स बघा, आपण एवढी प्रगती केलेली, या प्रगतीला कुठंतरी खीळ लागू द्यायची नसेल तर जे लोक आपल्याला असं बोलण्यासाठी उद्युक्त करतात, आडवाडवीच्या भाषा करतात, अशा लोकांकडे दुर्लक्ष करा. दुर्लक्ष करणारा माणूसच पुढे जात असतो, हे माझं याविषयी या, या ठिकाणी सांगणं आहे.
एकंदर संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणातून जे सध्या वावटळ सुरू आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यातनं अशी सगळीकडे चर्चा अशी चालू आहे की महाराष्ट्रातील वंजारी समाजाचं नेतृत्व किंवा राजकारणातून त्यांना नेते मंडळींना उठवण्याचा प्रयत्न होतो आहे का, असं तुम्हाला काय वाटतं का याबद्दल काही?
वास्तविकच मी मगाशी सांगितलं की आरोपी किंवा असे निर्घृण खून करणाऱ्या लोकांना कसलीच जात नसते. आणि मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी दुर्दैवी हत्या झाली त्याबद्दल आम्हाला आम्ही आम्ही सुद्धा संवेदना व्यक्त करतो. आम्हाला सुद्धा त्या गोष्टीचं खूप दुःख आहे. अशा समाजात असल्या घटना व्हायला नाहीत पाहिजेत. आणि विशेषतः सर्वात सुरुवातीला पंकजाताईंनीच याबद्दल एस I T नेमा म्हणून सांगितलेलं आहे आणि तो माझा बूथ प्रमुख होता, एस I T नेमा असं पंकजाताईने सांगितलेलं आहे. मग ह्या सगळ्या समाजाच्या भावना ह्या ह्या अशा दुर्दैवी गोष्टी गोष्टीच्या विरोधातच आहेत. मग आमचे तुम्ही वंजारी समाजाला तुम्ही जे म्हणलात ना की त्यांना संपवण्याचा किंवा त्यांना टार्गेट करण्याचा, हे पहिल्यापासून होत आले साहेब.
हम्म.
बबनराव ढाकणे असतील, त्यांना बघा ते एकदा निवडून आणले, पुन्हा त्यांना पाळलं.
हम्म.
नंतर गोपीनाथ मुंडे असतील, पंडितराव दौंड साहेब असतील, आमच्या पंकजाताई आहेत, धनंजय मुंडे साहेब आहेत, भागवत कराड, वाय एस खेडकर, रमेश आप्पा कराड, रत्नाकर गुट्टे, गित्ते, पश्चिम महाराष्ट्रात गित्ते, कायंदे, असे बरेच लोक आहेत आमचे की राजकारणात हे मराठा समाजाला सोबत घेऊन ज्या ठिकाणी की मराठा समाज जास्त आहे त्या समाजाचं सुद्धा नेतृत्व करतात.
हम्म. हम्म.
म्हणजे सगळे काय गुन्हेगार आहेत का? मग हे काय जातीवादी आहेत का?
हम्म.
परंतु फक्त बीड जिल्ह्यातच ह्या लोकांना धनंजय मुंडे, पंकजाताई यांना संपवण्याचा हा जो घाट घातलेला आहे विशेषतः जुन्या राष्ट्रवादीने, तो हा आता मला एक सांगा साहेब, समाज आता का धस साहेब कालच्या भाषणात म्हणले की इतके टक्के वंजारी, इतके टक्के.
हम्म.
अहो साहेब, आमच्या समाजात ऊसतोड कामगाराचे लेकरं I A S I P S होतात, वेगवेगळ्या खात्यात नोकऱ्या करतात, एवढे मोठे नगरसेवक आहेत, महापौर आहेत, आपले औरंगाबादचे महापौर आमचे हे भागवत कराड राहून गेलेले आहेत. हे पोलीस खात्यात एवढे मोठे लोक आहेत, हे काय फुकट होत नाही साहेब, हे कष्टाशिवाय होतं का?
पोलीस खात्यात आहेत.
कष्ट करणारा समाज आहे, मग तो शेतात असो, अभ्यासात असो, नाही आणखी खेळात असो, हे असं आहे. परंतु राज दुर्दैवी राजकारण करायचं म्हणून सुरेश धस साहेब असतील आणि बीडची काही जी सोकॉल्ड पुढारी आहेत, हे फक्त ह्या धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना टार्गेट करून त्यांना राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करीत आहेत, असं माझं मत. पूर्वी वंजारी समाजाचे पुढारी सुद्धा नसायचे आणि आमदार खासदार तर बोटावर मोजण्या इतके सुद्धा नसायचे.
हम्म.
परंतु वरचीवर जसा समाज मोठा होत गेला, समाज सुशिक्षित झाला, समाजाच्या लोकांकडे दोन रुपये कामाच्या माध्यमातून पैसे आले, त्यामुळे त्या त्याच प्रगतीप्रमाणे लोक आता राजकारणात आले. आणि राजकारणात आल्यावर काही लोकांच्या ज्या जागा आहेत त्या ह्या आमच्या लोकांनी, वंजारी समाजाच्या पुढाऱ्यांनी ज्या जागा ऑक्युपाय केल्या, ज्या जागा त्यांच्याकडून खेचून आणल्या त्यांच्या कामाच्या बळावर, तर ही लोक शेवटी मग काम न करता जातीचा आधार घेऊन वंजारी समाजाला कसं बदनाम करता येईल आणि वंजारी म्हणजेच कसे दे देशद्रोही आहेत आणि वंजारी कसे अतिरेकीसारखं वागतात हे पटवण्याचा प्रयत्न करीत आहेत.
हम्म.
परंतु वंजारी समाजानं आतापर्यंत स्वातंत्र्यासाठी दिलेला लढा असेल, स्वातंत्र्य सैनिक असतील, आमच्या भागात वंजारी समाजाचे किती स्वातंत्र्य सैनिक आहेत, किती लोक त्या निजामाच्या लढाईत लढले, हे कोणी विचार करायला तयार नाही. पण वंजारी कसा अतिरेकी आहे आणि वंजारीमुळेच हे वातावरण कसं बिघडायला हे सांगायचा सारखा प्रयत्न होत असलेला दिसत आहे.
मग मग ह्या प्रकरणाच्या निमित्तानं बीड बिहार होतो का काय अशी पण चर्चा चालू आहे, त्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
साहेब, माझं असं म्हणणं आहे की बीडच बिहार, मला सांगा, ज्याचा ह्याचा जर एखाद्या गुन्ह्याचा रेशिओ जर बघितला तर बीडमध्ये समजा तुम्ही एखादा महिना काढला, बीडमध्ये जर दहा खून झालेले असतील बीड जिल्ह्यात, नगरमध्ये पंधरा आहेत, पुण्यात सोळा आहेत, मुंबईत वीस आहेत, परंतु बीडच का टार्गेट केलं जातं? तर बीडमध्ये जो आता वंजारी समाजाचं जे काही नेतृत्व सध्या सध्या फुलायला लागलेलं आहे ते बीडमधून फुलायला लागलेलं आहे. मग ह्या लोकांना इथंच जर आपण घरी बसवलं, इथं जर त्यांचा सामाजिक हनन केलं तर हे आपल्याला उद्या प्रतिस्पर्धी राहणार नाहीत, ह्या दृष्टीने हे काम चालू आहे.
अच्छा. आणि आता या प्रकरणाच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी जनाक्रोश मोर्चे काढले जात आहेत. आजच विविध पक्षाच्या लोकांनी राज्यपालांची पण भेट घेतली. तर या निमित्तानं एक वातावरण महाराष्ट्रातलं गढूळ झालंय असं वाटतं का तुम्हाला?
बिलकुल. जना मला काय म्हणायचंय की एखादी घटना घडवून घेतली तर तुम्ही पोलीसवाल्यांचा तपास होऊ देत नाही, तुम्ही पोलीसवाल्यांना काम करू देत नाहीत, बाकीच्या यंत्रणांना काम करू देत नाही, तर तुम्ही निष्कर्ष काढता आणि तुम्हीच जज होऊन त्याला फाशी ठरवून टाकता. अरे येऊ द्या, जगासमोर येऊ द्या, तपास होऊ द्या, तपासातून जे काही येणार आहे ते कळणार आहे. तुमचे तुम तिथं फडणवीस साहेब एवढं मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्यांनी ह्याच्यात सांगितलेलं आहे की एकालाही सोडलं जाणार नाही, कुठलाही असो. मग मुख्यमंत्र्याला काम करू द्या, तपास होऊ द्या. असंही मी क्रिमिनलची वकिली करतो, त्याच्यात माहित आहे नव्वद दिवस चार्जशीट दाखल करायला लागतं, तुम्हाला आठ दिवसातच निकाल कसा मिळेल? थोडी वाट बघा, येऊ द्या लोक समोर. ह्या गोष्टी न पाहता तुम्ही स्वतः जज होऊन निकाल द्यायला तयार झालेले दिसता.
आणि या निमित्तानं जर वातावरण तर गढूळ झालेलं आहे सगळं, तर कुठं हा प्रकरण कुठं थांबेल असं वाटतं तुम्हाला आता सध्या?
साहेब, हा प्रकार थांबवणं हे खरं तर वास्तविक पुढाऱ्यांच्या हातात असतं, कारण पुढारी जे असते त्यांना लोक ऐकत असतात, त्यांचं अनुकरण करत असतात. आम्ही आता वेगवेगळ्या आता आता आमचे आमदार रमेश कराड साहेब लातूर ग्रामीणमध्ये आम्ही त्यांचं त्यांच्या त्यांचं काम केलेलं आहे, त्यांच्यासोबत फिरलो. तर आमच्या सोबत जवळपास आमच्या मतदारसंघात दीड लाख मत मतदान मराठा समाजाचं, आम्हाला मराठा समाजानं आम्हाला निवडून आणलं. मग हे बाकीच्या सगळ्या जिल्ह्यात वगैरे व्यवस्थित चाललेले, बीडमध्येच असं का होईल? ह्याला जबाबदार तिथले पुढारी आहेत आणि हे पुढारी हे वातावरण पेटू इच्छितात. तिथं जे उगवणं उगव जे नेतृत्व उगवले त्या नेतृत्वाचं हनन करू इच्छितात, म्हणून हा प्रकार फक्त बीड जिल्ह्यापुरता चालू आहे असं माझं मत आहे.
कराड साहेब, आता मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे आपण वळलेलो आहोत. तर शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की या प्रकरणामुळं महाराष्ट्रातील वंजारी समाज आणि एकंदर ओबीसी समाज आहे किंवा मराठा समाज आहे, असं एकंदर सगळं राजकारण सगळं पेटलेलं आहे सगळं, तर याचा शेवट कुठं होईल असं वाटतं तुम्हाला?
सर, याचा शेवट म्हणजे काय की मागच्या काही दिवसातल्या आंदोलनामुळं आणि जे वादात जे समाजात घडलं महाराष्ट्रात, विशेषतः मराठवाड्यात, त्यामुळं ओबीसी लोकांना सु असुरक्षितता वाटू लागली. त्यामुळे ओबीसी समाज जो की जवळपास अठ्ठावीस ते ते पासष्ट टक्क्यापर्यंत आहे, हा सगळा समाज एकवटला. हे कारण कशामुळे घडलं? हे कारण असं की मराठा समाजाचं पर्सेंटेज महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस ते तेहतीस टक्क्यापर्यंत कमी जास्त आहे. हा समाज रस्त्यावर यायला लागला आणि आम्हाला आरक्षण ओबीसीतूनच घेणार, ओबीसीतूनच दिलं पाहिजे, ह्याच्यामुळे ओबीसी लोकांना असुरक्षितता वाटायला लागली. त्याच्यामुळे ओबीसीचं ओबीसीचं सगळे एकत्र यायले आणि त्यामुळं की राजकारणाचं जे आता एवढं म्हणजे मेजॉरिटीवर हे जे म्हणलो लोक निवडून आले भाजपचे, हा ओबीसीचं पूर्ण मतदान हे भाजपच्या मागे गेलं आणि त्यातून हे लोक निवडून आले.
नाही, ते जातीपातीचं राजकारण सुरू झालेलं आहे. कारण महाराष्ट्र हा म्हणजे ओळखला संतांचे वारकरी संप्रदायाचं पगडा आहे महाराष्ट्रावर. तर हे यापूर्वी असं कधी बघायला मिळालं नव्हतं जातीपातीचं राजकारण. आता प्रचंड वाद पेटलेला आहे सध्या. तर हे त्यामुळे अनुषंगाने आम्ही विचारलं की बुवा हे कुठं थांबायला पाहिजे, शेवट कुठं होईल याचा आता?
जातीचं पातीचं राजकारण हे जे पुढाऱ्यांकडून केलं चाललंय, वास्तविक आम्ही जो बाकीचा जो समाज आहे आम्ही बघतो, आमच्यासोबत मराठा समाज आहे, आमचे सगळे मित्र मराठा समाजाचे आहेत, आम्ही खूप गुन्ह्यागोविंदाने एकत्र राहतो, एकमेकाच्या दुःखाला सुखदुःखाला जातो. फक्त हे जे पुढारी लोक आहेत ह्यांना कुठंतरी काहीतरी राजकारणातून किंवा काहीतरी मिळवायचं आहे, हे लोक स्टेटमेंट करून बाकीच्या फक्त भावना समाज भावना बिघडीत आहेत. समाज एकत्र आहे, समाज वेगळा होणार नाही, एकमेकाची रू एकमेकाशिवाय एकमेकाचं भागणार नाही. मराठ्याच्या दुकानात काय वंजाऱ्यांनी जायचं नाही का, वंजाऱ्यांनी काय मराठ्याच्या कामाला जायचं नाही, हे हे रिसिप्रोकल आहे, हे एकमेकांचं चालणारच आहे. परंतु ह्या जे समाज आहे, जे जे मोठमोठ्या स्टेजवर जाऊन जे बोलणारे लोक आहेत ह्यांनी असे चुकीचे स्टेटमेंट करणं टाळावं आणि हे जर टाळलं तर नक्कीच ह्या समाजात दुही किंवा हे असं राजकारण किंवा एकमेकांची दुश्मनी अशा गोष्टी काही राहणार नाही. वा.
कराड साहेब, एकंदर धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातं असं वाटतं का तुम्हाला या निमित्तानं?
बिलकुल सर, धनंजय मुंडेंनाच टार्गेट केलं जात आहे. कारण की हे पहा, धनंजय मुंडेंना टार्गेट कोण करतंय? बीडमधले धस हे सध्या एक नंबरला आहेत, सुरेश धस आमदार.
सुरेश धस.
आमदार सुरेश धसांची पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. सुरेश धस हे बीड जिल्ह्यात धनंजय मुंडेचे वडील पंडित अण्णा मुंडे हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना हे उपाध्यक्ष म्हणून तिथं काम करत होते. पंडित अण्णाचा जवळपास सगळा कारभार सुरेश धस पाहत होते. त्यावेळेस धनंजय मुंडे व राजकारणात नव्हते.
आणि त्यानंतर पंडितांनाच्याच आग्रहास्तव गोपीनाथ मुंडेंनी धस साहेबांना आष्टीमधून निवडणुकीचं तिकीट दिलं आणि धस साहेब भाजपच्या तिकिटावर गोपीनाथ मुंडे साहेबांच्या समर्थनावर दोनदा आमदार झाले. आणि असं असताना धस साहेबांना आता साहजिक आहे, तुम्हाला सांगतो की आता मुंडे साहेब गेले, मुंडे साहेबाच्या नंतर पंकजाताई आल्या, लगेच धनंजय मुंडे, मग धस साहेबांना त्यांच्या अस्तित्वावर कुऱ्हाड येते का काय असं वाटायला लागलं की माझ्या मागून येऊन माझे माझ्या पुढे हे लोक ताई पंकजाताई असतील, आमचे धनंजय मुंडे साहेब माझ्या पुढे चालले, त्याच्यामुळे त्यांनी जाणीवपूर्वक हे टार्गेट करायला चालू केलं. आता बघा टार्गेट कोण करतंय? शरद पवार साहेबांचे सगळे जे जुने समर्थक आहेत, धस असतील, त्यांच्या पक्षाचे आमदार क्षीरसागर असतील, शरद पवारच्या पक्षाचे खासदार सोनवणे, बजरंग सोनवणे असतील, हे धनंजय मुंडेंना टार्गेट आणि वैयक्तिक टार्गेट करीत कर करत आहेत.
हम्म. बजरंग सोनवणे.
आज वास्तविक पाहता त्या वाल्मिकचा वाल्मिक कराडांचा काय रोल काय पोलीस तपासतील ना, आणि त्याच्यात जर खरंच धनंजय मुंडे साहेब असतील न्याय त्यांना जे काय व्हायचं कायदेशीर कारवाई होणारच आहे. परंतु आजच धस साहेब आणि तिथले बीडचे जे धनंजय मुंडेचे विरोधक पदाधिकारी आहेत हे आजच ठरवून धनंजय मुंडेला मुंडेच आरोपी आहे हे आणि त्याला लगेच मंत्रिमंडळातून काढा, त्याच्यावर गुन्हा दाखल करा, मोका लावा, हे स्टेटमेंट करायचे. हे जे जे झाले आणि ह्यांनीच निर्णय देऊन मोकळे व्हायला लागले.
आजच शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना म्हणजे फडणवीस साहेबांना एक पत्र लिहिलेलं आहे की यांना मंत्रिमंडळातून तातडीने काढा धनंजय मुंडेंना आणि त्यांच्यावर कारवाई केली, लांबलचक पत्र आहे ते, तर त्याच्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
वास्तविक हा जो शरद पवारपासून अजितदादा जे बाहेर पडले, अजितदादांना बाहेर पडण्यासाठी सगळ्यात जास्त प्रवृत्त धनंजय मुंडेंनी केलं असं एक शरद पवार साहेबांचा समज गैरसमज आहे. आणि माझा पक्ष माझा पुतण्या माझ्यापासून तोडला हा शरद पवार साहेबांना जो राग आहे तो राग ह्या पत्रातून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वागण्यातून व्यक्त होत आहे.
आपण एवढ्या वेळातला वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये येऊन या ज्वलंत प्रश्नावर जे मनमोकळेपणाने चर्चा केली त्याबद्दल माध्यम समूहातर्फे आणि आपलं मन यूट्यूब चॅनलतर्फे तुमचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. मित्रांनो, आपलं मन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आम्ही असं तुम्हाला ज्यावेळेस म्हटलं त्यावेळेस तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, कारण या संदर्भात आम्ही एक स्पष्ट खुलासा करणार आहोत. नवीन वर्षामध्ये आम्ही वेगवेगळे प्रयोग घेऊन तुमच्यापुढे येणार आहोत. आपलं मन यूट्यूब चॅनल आणि माध्यम वृत्त यांचं आजपासून टाईप झालेलं आहे आणि वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या काही मुद्द्यावर आम्ही दोघेही एकत्र येऊन असे वेगवेगळे प्रयोग तुम्हाला दाख करण्यासाठी तुमच्या भेटीला येणार आहोत. तर नवीन वर्षामध्ये आपण आता सतत भेटत राहू. माध्यम वृत्त या यूट्यूब चॅनलला लाईक करा, आपलं मन यूट्यूब चॅनलला पण आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नालिस्ट भैरवनाथ पाटीलसह मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तसेवा, आपलं मन यूट्यूब चॅनल. धन्यवाद.